जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. जेव्हाही कधी आपल्या देशात निवडणुका लागतात किंवा राजकारणाचा विषय येतो तेव्हा एक वाक्य आपण खूप सामान्यतः ऐकतो. आज हे वेगवेगळे व्ही ब्लॉगर्स आहेत, ते परदेशात जातात आणि तिथलं इन्फ्रास्ट्रक्चर दाखवतात आपल्याला, तिथली डेव्हलपमेंट दाखवतात आणि म्हणतात की बघा, या देशामध्ये धर्माचा मुद्दा नाही आहे, या देशामध्ये धर्माच्या नावावर राजकारण केलं जात नाही आहे, इथे विकासावर राजकारण केलं जातं. हे आपण खूप बघतोय अलीकडे. हा जो विकास आहे ज्याच्यावर राजकारण झालं पाहिजे, जे आपल्याला सांगितलं जातं, त्या विकासावर एखादा व्यक्ती काम करतोय तर मग त्या व्यक्तीच्या पाठीशी किंवा त्या व्यक्तीच्या त्या कार्यासाठी त्याला सपोर्ट करणारे, खंबीर उभे राहणारे किती लोक आहेत? शिंदे साहेब मला आवडतात, शिंदे साहेबांचे कामगिरी मला आवडते, कारण की Hindutva आणि विकास, जे लोक विकास विकास करतात या याचा खूप चांगला उत्तम समतोल ते साधतात. जेव्हा शिंदे साहेबांना भेटायचा योग आला तेव्हा आम्ही मुंबईला गेलो आणि वर्षा बंगल्यावरती मुख्यमंत्री असतानाचा विषय, आणि जात असताना आम्ही अटल सेतूवरून जात होतो. त्या अटल सेतूवर गेल्यानंतर जो आपण ज्याला विकास म्हणतो, जी प्रसन्नता येते अशी इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट बघून, तिथं गेल्यानंतर आम्ही जे अनुभवलं आणि आपल्या सगळ्यांना याची कल्पना आहे की हा जो Atal Setu आहे म्हणजेच Mumbai Trans Harbour Link हा किती गरजेचा होता, हे किती आवश्यक होतं. दक्षिण मुंबईमधल्या वाहतूक कोंडीचा जो ताण होता आणि पूर्वेच्या उपनगरांकडे वा जाण्यासाठी वाहनांना ज्या पद्धतीने अटल सेतूमुळे गती मिळाली, त्याच्यामुळे वाहतुकीवरचा ताण कमी झाला आणि वाहतूक कोंडीची समस्या बऱ्यापैकी तिथे कमी झाली, हे आपण बघतो. अटल सेतूचा एक एक फक्त दिसण्यासाठी किंवा डेव्हलपमेंट दाखवण्यासाठी नाही, तर एक वास्तविक म्हणजे मूलभूत उपाययोजनांवर जे काम व्हायला हवं, या कामाला गती जी सर्वाधिक आलेली आहे आणि हे जे काम झालेलं आहे हे कोणाच्या याच्यामध्ये झालेलं आहे, ते एकनाथ शिंदे साहेबांच्या. आणि हे आपल्याला मान्य करावं लागेल, कारण की आपण प्रत्यक्ष पाहतोय. एवढंच नव्हे तर कोस्टल रोड जो आहे म्हणजे मरीन लाईन्स ते वरळी वरळी कोस्टल, हा कोस्टल रोड प्रकल्प कित्येक वर्ष रखडलेला होता. या रखडलेल्या कोस्टल रोडच्या प्रकल्पाला सुद्धा शिंदे साहेबांच्या काळामध्ये गती आली. त्यामुळे वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवरच्या आणि लिंक रोडवरच्या वाहतूक कोंडीला भार पडत होता वाहनांवर किंवा जिथे वाहतूक कोंडी निर्माण होत होती त्या समस्येचे बऱ्यापैकी समाधान आपल्या कोस्टल रोडमुळे झालं.
तर ह्या वाहतूक कोंडीच्या समस्या असतील किंवा ही डेव्हलपमेंट असेल, म्हणजे हे रखडलेले प्रकल्प असतील, याचा फायदा संपूर्ण मुंबईला होतोय, झालाय. दळणवळणासाठी त्या सुविधा झाल्यात. अजूनही खूप काम व्हायचं आहे, मान्य आहे, पण ते काम होणार कसं? दळणवळणाच्या सुवि सुविधा चांगल्या झाल्या पाहिजेत, वाहतुकीच्या सुविधा चांगल्या झाल्या पाहिजेत, पर्यायानं प्रदूषण कमी झालं पाहिजे. मुंबईसारख्या ठिकाणी जी देशाची आर्थिक राजधानी आहे, मुंबईची दिल्ली व्हायला नको. तर ह्या सगळ्या गोष्टींना जर आम्ही विकास म्हणत असू तर हे प्रयत्न कोणाच्या काळात होतात आणि कोण हे प्रयत्न करतोय, ही गोष्ट आपल्या डोळ्यासमोर आहे. ह्या मूलभूत पायाभूत गरजा आहेत की ज्या पूर्ण झाल्या पाहिजेत. हा विकासाचा मुद्दा आहे. Hindutva चा मुद्दा जर आपण डोळ्यापुढे घेतला तर आज बरीचशी रसमिसळ आपल्याला पाहायला भेटते. कोणकोण्या पक्षात सगळे वेगवेगळे लढतायत, अभद्र युती आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्याच्यामध्ये त्यातल्या त्यात शिंदे सेना, शिंदे साहेबांची शिवसेना, हे हा एक असा पक्ष आहे की ज्याच्यावर आपण त्यातल्या त्यात आपण विश्वास ठेवू शकतो. याचं एक उदाहरण तुम्हाला देतो की प्रभाग क्रमांक बारा, छत्रपती शिवाजीनगर, मॉडर्न कॉलनी, इथे गट ब मध्ये Vishal Dilip Pawar हे एक सामान्य कुटुंबातून येणारा, आणि सामान्य कुटुंबातून म्हणजे खरोखर सामान्य कुटुंब, गरीब कुटुंबातून खरोखर बरं, असं नाही की बाबा कॅमेऱ्यासमोर येऊन स्वतःला गरीब म्हणायचं, रडायचं आणि सामान्य सांगायचं आणि लग्नात कोणतं पवार साहेब, फडणवीस साहेब, सगळे मोठमोठे लोक येतात तुमच्या आणि तुम्ही म्हणताय की मी एक सामान्य कुटुंबातील मुलगा मुलगी जे काही, असं सामान्य कुटुंबाने खरोखर. हे विशाल पवार हे माझे मित्र आहेत आणि म्हणून मी त्यांचा प्रचार करतो अशातला भाग नाही. मित्र म्हणजे आम्ही काही लंगोटी यार नाही आहे, आम्ही काही शाळेत सोबत शिकलो नाही, आम्ही काही कॉलेजमध्ये सोबत नव्हतो, आम्ही सोबत होतो गोरक्षणाच्या वेगवेगळ्या आंदोलनांमध्ये, रात्रीच्या शिबिरांमध्ये, रात्र शिबिर घ्यायचो आम्ही. त्यानंतर मी एक पी पी टी बनवली होती व बोर्डावर, ते त्याचा प्रचार प्रसार आम्ही केला बऱ्याचदा बऱ्याच ठिकाणी. त्यानंतर एफ सी रोडवरील प्रार्थना स्थळाचं आंदोलन होतं, पुण्येश्वरचं आंदोलन होतं. आणि एवढंच नव्हे तर त्या भागामधील गरजू लोक, Hindutva च्या पलीकडे समजा जाऊन आपण जर विचार केला तर वेगवेगळ्या दवाखान्यातील, हॉस्पिटलमधील गरजू लोकांचे कित्येक म्हणजे रुपयांचं काम, कित्येक जर का आपण सरासरी जर का रक्कम काढली तर ती कोटीमध्ये भरेल एवढी बिलं कमी करून आणणे, त्यांना परवडेल अशा किमतीमध्ये त्यांचा उपचार करून देण्यापासून ते कोल्हापूरला आम्ही गेलो होतो जेव्हा महापूर आला होता. फक्त एवढंच आहे की तेव्हा आम्ही फोटो सेशन केलं नाही आणि ते प्रदर्शन मांडलं नाही त्या गोष्टीचं, किंवा वृक्षारोपण केलं, अशा बऱ्याचशा गोष्टींमध्ये आम्ही सोबत होतो. आणि स्वतः त्या व्यक्तीला राजकारणामध्ये काही इंटरेस्ट नव्हता. आमच्या मित्रांनी उठून उभं केलेलं एक एक उठून उभा केलेला उमेदवार आपण म्हणू की बाबा, जसं मी म्हणतो की मी कधी सक्रिय राजकारणात जाणार नाही, पण असं नाही की बाबा अशा लोकांची लोकांनी राजकारणात जाऊ नये, अशा लोकांचीच खरी राजकारणाला गरज आहे. तर शिंदे सेनेनं अशा लोकांना, अशा खरोखर जे ज्याला म्हणतो डिझर्विंग कॅन्डिडेट आहे अशा लोकांना उभं केलेलं आपल्याला दिसतं. जिथे Hindutva आणि विकास याचा समतोल साधण्याचं जे काम आपल्याला पाहायला मिळतं ते जर का आपल्याला दिसत असेल, जसं माझं नेहमीच वाक्य असते दगडापेक्षा वीट मऊ, तर जास्तीत जास्त भर आपला कुठल्या गोष्टीवर असला पाहिजे. आपल्या पुढे जेव्हा पर्याय असतात त्यातला चांगल्यातला चांगला पर्याय आपण कसा निवडू शकतो याकडे आपला जर का भर असेल आणि आपला दृष्टिकोन जर का स्वच्छ असेल, साफ असेल आणि आपल्यामध्ये तो विवेक जर का असेल, तर ज्यांना विकासाचं राजकारण पाहिजे त्या विकासाच्या राजकारणासाठी आणि ज्यांना Hindutva चं राजकारण नाही म्हणू आपण, पण ज्यांना Hindutva राजकारणात पाहिजे, ज्यांना Hindutva चं प्राबल्य पाहिजे त्याच्यासाठी, दोन्ही गोष्टीसाठी हे जे समतोल राखण्याचं काम विकासाचं आणि धर्माचं हे शिंदे सेनेकडून, शिंदेच्या शिवसेनेकडून, या शिवसेनाच्या शिंदे गटाकडून रादर खूप चांगल्या पद्धतीनं होताना आपल्याला दिसतंय. तर प्रत्येकाने आपापल्या विवेकाचा वापर करावा आणि आपल्या डोक्याचा भाग वापरून निर्णय घ्यावा. फक्त निवडणुकांबद्दलच नाही, सरासरी सारासार विचार करून तुमचे आपले मतं आपण बनवली पाहिजे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.